पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त महाराष्ट्रात आहेत. बांधवांनो, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीवर निघते. पालखी बरोबर लाखो varkari असतात. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता एकच ध्यास, फक्त पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचा हा ध्यास असतो. महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून पांडुरंगाचे भक्त दर्शनाला पंढरपूरला येतात. पंढरपूरला आल्यानंतर प्रथम चंद्रभागा माईमध्ये अंघोळ केली जाते. kanhopatra vrushाचं दर्शन घेऊन गरुड खांबाला आलिंगन दिलं जातं. गरुड खांबाची पूजा केली जाते. परंतु बांधवांनो, हा जो दगडी खांब आहे याला गरुड खांब का म्हणतात आणि गरुड खांबाची पूजा का केली जाते त्याचं रहस्य आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, ही जी कहाणी आहे ती पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्ताची कहाणी आहे. बघा, भक्तासाठी देवानं दिलेलं वचन या ठिकाणी आजही लोक पाळतात. बांधवांनो, कर्नाटकमध्ये एक महान भक्त की ज्याचं नाव लहानपणीचं तिमाप्पा आणि काही जण शिवाप्पा सुद्धा म्हणत. अहो, हा जो काळ आहे ते चौदाशे चौऱ्याऐंशी ते पंधराशे चौसष्टचा. ब्राह्मण होते आणि त्यांचे वडील सुद्धा पांडुरंगाचे भक्त होते. त्यामुळे भक्तीचं वेड ही त्यांच्या रक्तामध्येच होतं. अहो, त्यांचं लग्न झाल्यानंतर की त्यांचं संसारामध्ये मन नव्हतं. बघा, संस्कृत भाषेमध्ये अध्ययन करण्यात त्यांचं मन लागलं. संगीताची फार मोठी आवड होती आणि भगवंताचं भजन गायचं, पांडुरंगाचं भजन गायचं. अनेक भजनं त्यांनी लिहिली आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन जात होते. अहो, एकदा पंढरीचा pandurang त्यांच्या स्वप्नात आला आणि भगवंताने स्वतः सांगितलं की अरे बाबा, तू तीर्थयात्रा कर. आणि एक दिवस तीर्थयात्रा करता करता पंढरीला येतो. आणि त्याच वेळेस बघा, ते विजयनगरचं साम्राज्य आहे, त्या ठिकाणचा राजा कृष्णदेवराय यांची भेट होती. राजाला तिमाप्पाची भक्ती फार आवडली, अफाट भक्ती म्हणजेच शिवाप्पा. अहो, राजा भक्ती पाहून प्रसन्न झाला. राजाला वाटलं की आपण बी अशीच भक्ती करावी. आणि म्हणून बांधवांनो, त्या राजानं जे तिरुपती बालाजीचं मंदिर जे आहे ना, त्या ठिकाणी बघा एक मंडप बांधला, सुंदर असा मंडप बांधला आणि त्या मंडपाचं नाव दास मंडप ठेवण्यात आलं. बांधवांनो, आजही त्या ठिकाणी बघा दास मंडप आहे. असे करता करता अनेक धामामध्ये ते जात बघा आणि त्या ठिकाणी राहत आणि भगवंताचं नामस्मरण करत असत. आणि त्यांनी पुढे बघा दीक्षा जी घेतली ती वैष्णव संप्रदायाची. आणि या वैष्णव जो संप्रदायाची दीक्षा घेतल्यानंतर बघा त्यांना purandar vitthal हे नाव मिळालं, कारण सतत विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठलाचं गुणगान गात होते. आणि त्याच वेळेस बघा भागवत संप्रदायातील एका संतांनी त्यांचं नाव पुरंदर दास हे ठेवलं गेलं व त्या नावाने प्रसिद्ध झाले पुरंदर दास. पुढे नंतर पुरंदर दास पंढरपुरात आले, भगवंताच्या भक्तीत लीन होऊन जायची. त्या ठिकाणी त्यांनी अनेक भजनं लिहिली. आणि पुढे बघा काय झालं, त्यांच्यावर एक प्रसंग आला. असा प्रसंग आला बघा की पंढरपुरामध्ये एक नर्तिका होती. बांधवांनो, जरी ती नर्तिका असली तरी पंढरीच्या पांडुरंगाची भक्त होती. माझी भक्त आहे, जी निस्वार्थ सेवा आहे तिला मला दर्शन द्यायचे. परंतु भगवंत स्वतःच्या रूपामध्ये तिथं जाऊ इच्छित नव्हते. म्हणून बघा पंढरीच्या पांडुरंगानं purandar das आहे ना त्यांचं रूप जसं तसं हुबेहूब घेतलं आणि त्या नर्तकीच्या घरी गेले तिचा नाच पाहण्यासाठी. बघा नर्तकीचा नाच पाहिल्यानंतर सगळा कार्यक्रम झाला आणि येताना आपल्या हातातलं जे सोन्याचं कडं आहे ती त्या ठिकाणी त्या नर्तकीला दिलं. बघा भगवंत रूपी पुरंदरदास त्या ठिकाणी निघून आले बघा त्या रूपातले. दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये पुजारी पूजा करण्यासाठी आले आणि त्यावेळेस बघा पांडुरंगाच्या हातात सोन्याचं कडं नाही म्हणून सगळे जोरात ओरडायला लागले की चोरी झाली, चोरी झाली, सोन्याचं कडं गेलं देवाचं. हो, सगळ्या पंढरपूरमध्ये गाजावाजा झाला की देवाच्या हातातलं सोन्याचं कडं गेलं. काही लोकांना समजलं की हे नर्तकीच्या घरी सोन्याचं कडं आहे. पंढरपूर वाशी जी लोकं होती सगळी त्या नर्तकीच्या घरी गेली, तिला दम द्यायला लागले, अरे बाबा हे सोन्याचं कडं आणलं कुठून, तू चोरलं का? सगळ्यांनी सांगितलं आम्ही तुला मारो, शिक्षा देऊ. त्या भीतीने बघा नर्तकीने सांगितलं की काल रात्री माझ्या घरी purandar das आला होता आणि त्याने ते सोन्याचं कडं मला दिले. सोन्याचं कडं घेतलं पुजाऱ्यांनी आणि सगळी लोक तिथून पुरंदर दासला पकडायला गेली. बघा पुरंदर दासला पकडलं, चोरीचा आळ त्याच्यावरती आला. सगळ्यांनी सांगितलं तू चोरी केली. purandar das जोरात सांगत होता की मी नाही रे बाबा चोरी केली, पण कोणीही ऐकत नव्हतं. पुरंदरदासला मंदिराच्या त्या ठिकाणी आणलं गेलं आणि त्या दगडी खांबाला बांधलं गेलं आणि त्याला मारहाण चालू झाली. बघा त्या ठिकाणी भगवंताचा भक्त प्रामाणिकपणे सांगत होते की मी नाही चोरी केलं, पण कुणीही ऐकायला तयार नव्हतं. जोरजोरात त्याला मारत होती लोक बघा. आणि त्याच्या ज्या वेदना होत्या भक्ताच्या पंढरीच्या पांडुरंगाच्या कानापर्यंत जाऊन पोहोचल्या आणि साक्षात मंदिरामधून जोरात आवाज आला की पुरंदरदासने ती चोरी केली नाही, मी स्वतः त्या ठिकाणी गेलतो असं भगवंतांनी सांगितलं. नर्तकीला मी स्वतः ते कडं आहे ना सोन्याचं नेऊन दिलं, पुरंदरदासच्या रूपामध्ये मी गेलतो. सोडा रे माझ्या भक्ताला. आणि आजपासून ज्या खांबाला तुम्ही बांधलं माझ्या भक्ताला त्या खांबाची पूजा केली जाईल, हे भगवंताने वचन दिलं आपल्या भक्तासाठी. म्हणून बांधवांनो आजही गरुड खांबाची पूजा केली जाते, त्याचं आलिंगन त्याला दिलं जातं. आणि बांधवांनो या गरुड खांबाला purandar das सुद्धा म्हटलं जातं, काही गरुड खांब सुद्धा म्हणतात. बांधवांनो ही सगळी जी गोष्ट आहे ही भगवंताच्या आज्ञानुसार घडते. बघा प्रत्येक घटना चांगली असू वाईट असू, करता आणि करविता pandurang आहे आपला. म्हणून बांधवांनो भगवंताच्या मनानुसार सगळ्या गोष्टी ह्या घडत असतात. बांधवांनो असा हा गरुड खांबाचा इतिहास. आपण पंढरपूरला गेल्यानंतर ह्या गरुड खांबाच्या नक्की पाया पडा, पूजा करा, आलिंगन द्या आणि पांडुरंगाचं दर्शन घ्या. बांधवांनो हा जो गरुड गरुड खांबाचं रहस्य आपल्याला जर आवडलं असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तरुणांच्यापर्यंत शेअर करा. बांधवांनो अशा आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तयार करतो, ते आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आणि ह्या व्हिडिओमधील देवी आणि देवतांची माहिती मंदिरात गेल्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांना नक्की सांगा, म्हणजे मुलांना देवाबद्दलचं भक्तीबद्दलचं आकर्षण वाढेल आणि आपल्या घरातलं वातावरण आध्यात्मिक होईल. आम्हा आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.